सेन जय सेवालाल. आज आपण्यासोबत रायसीना फाउंडेशनेर मुख्य संयोजक प्राध्यापक प्रवीण राठोड सर छ. एनुकंती आपण जाणन लेर छ की Raisina Study Center ती रायसीना फाउंडेशन ई जे प्रवास ई कुयो, तो सेर आंगाडी आपण प्राध्यापक प्रवीण सरेन जय सेवालाल करा, नमस्कार करा. नमस्कार सर.
जय सेवालाल, जय सेवालाल.
सर, Raisina Study Center ती रायसीना फाउंडेशन ई जे प्रवास, ई तमने कसो वाटच?
सेर आंगाडी रायसीना फाउंडेशन आणि जतरा बी कोर टीम छ रायसीना फाउंडेशन, येनुर सेरो आभार व्यक्त करू छु. का तो ई मार पेल वणा छ, जेम म इंटरव्ह्यू देरो छु. अबेस्ता इंटरव्ह्यू लेतो आया छु. ई अनुभव थोडासे नाळी छ, एर सारू म तमारो सेरो आभार व्यक्त करू छु. सेर आंगाडी रायसीना ई काई छ, Raisina Study Center कसो चालू ये संदर्भेम थोडासे अंगाडी गेतो 2013 म जाणू लागे. का तो 2013 म जन विद्यार्थी बरोबर, काही विद्यार्थी बरोबर बेसेर सवय र, विद्यार्थी बरोबर ग्राउंड बेसतो तो. आणि वो बेसतो बेसतो विद्यार्थी समोरती एक वात समोर आई की बा हमने काही तो भी मोटिवेशनल गायडन्स दो, हमने काहीतरी मार्गदर्शन काहीतरी करतो आवच काई. कारण पच म वशे पद्धतीर उ जे उनुर गरज समोर आई जना पच मन एक वात मालम र की दुसरा आणि चौथा शनिवार ऑफिसर सुट्टी रच, तो ऑफिसर जी काही सुट्टी छ ओर युटिलायझेशन करतो आहे काय? कारण पच एक अधिकारीन दुसरे शनिवारी, एक चौथे शनिवारी हनु बलाताणी विद्यार्थीन जो कोण मार्गदर्शन सर आपण होतं बलायला लागे. जवळपास 6 ते 7 सत्र हम लिदे. आणि वरे बाद विद्यार्थी समोर अजी एक गरज समोर आई की बा मार्गदर्शन तो ठीक छ, पण अधिकारी जे काही हमने मार्गदर्शन कररे छ तो हम सांभाळरे छा, वो भी हम ऑनलाईन भी सांभाळाचा, पण हमने काही तो भी गरज, जे काही पुस्तकेर गरज छ, तो हमने काही पुस्तक उपलब्ध करन देतो आहे काय? पण मग काही अधिकारीती चर्चा केदो, मग उत्तम चव्हाण साहेब जना वो आता जिल्हा परिषद कॅफो येते आणि रावसाहेब राठोड जे समाज कल्याण अधिकारी येते, ये दोई अधिकारीन मग समोर वाते केला जना वो केला की बा काय हरकत छेई, वो एक 25,000 रुपया दोई भळन मन दिने आणि वो मग एक छोटंसं कपाट आणि एक काही पुस्तक, असे पुस्तक आणि वो कपाट एक अनिल राठोड जे आप सध्या घडीनं मुंबईनं PSI वर रूमेप मेले आणि वर वडीती दर बुधवारी आणि शनिवारी हे जत्राई पुस्तक छ, पुस्तक रोटेशन हम रखाडे आणि वो रोटेशन वडीती वो जत्राई बी वो परिसरेम जत्रा विद्यार्थी येते, वो बुधवारी सांजवळा आणि शनिवारी सांजवळा अनिल कन जाव आणि वो विद्यार्थी वो पुस्तकेन रिन्यू करते ते, वो दुसरे एक्सचेंज करन आपण वो पुस्तक चलाय. वर उपलब्धी असं की जवळपास 6 ते 7 विद्यार्थी जन PSI pre qualify हेगे आणि वो मेन्से सारू तयारी करन लगे. मन वाटचं वोच एक विद्यार्थीवर एक आशावाद लेताणी वसे विद्यार्थी एक इन्स्पायर करन लगे की बा ई वात आणि वोनो माहिती जे गरज समोर आई की आपण एक काही अभ्यासिका आता चालू कर सकाचा काही. कारण पच एक धुंडेर प्रक्रिया म सुरुवात कीदो की बा काहीच नेमको अधिकारी का तो काही UPSC, MPSC कशी ते रिलेट करायचं आणि जर एक समोर एक शब्द आयो, वो शब्देन रायसीना करन केतु आहे, रायसीना ई शब्द आहे का, तो वो संदर्भेम आंग काही वात केवाळो छू, पण रायसीना स्टडी हॉल हनु नाम दिने आणि वो छोटेसे कपाटेती वो सुरुवात किदी। आणि येर सुरुवात 20 मार्च 2014न औरंगाबादेन ही, अशीच पद्धतीती ओरे बाद लातूरेन ही, ओरे बाद अमरावतीन ही, लातूरेन वाटत 2014, नोव्हेंबर 2014 ही, अमरावतीन 2016 नी, 18 ऑगस्ट 2016 आणि ओरे बाद किनवटेन 18 ऑगस्ट 2018 नी। तो अशा पद्धतीने चार रायसीना स्टडी सेंटर पूर्ण महाराष्ट्रेम चालू हेगे। आणि वोनूर वडीती नाळी नाळी जे काही अनुभव, विद्यार्थी जे काही वात शिकाय, वो विद्यार्थी वडीती एक वात ध्यानेम आय की फक्त रायसीना स्टडी सेंटर आणि रायसीना अभ्यासिका ई काही काम पूर्ण हे सकेनी। ई फक्त आफ्टर ग्रॅज्युएशन किंवा जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम करायचं वतराच विद्यार्थींना आपण कव्हर करायचा। तो आपण शेच घटके आणि शेच विद्यार्थी जत्राई स्तर छ, पच वो प्राथमिक हेणू, माध्यमिक हेणू, उच्च माध्यमिक हेणू किंवा तमारा ग्रॅज्युएशन किंवा आफ्टर ग्रॅज्युएशन हेणू, तो अशा विद्यार्थींना आपण कसं अटेम्प्ट करतोय? कारण पच एक संकल्पना समोर आहे की बा रायसीना फाउंडेशन, रायसीना ऑलरेडी आपण ये अंतर्गत एक बेस आपण क्रिएट करणार की ते रायसीना स्टडी सेंटर जवळपास 2014 ते 2021 असे 7 वर्ष आपण रायसीना स्टडी सेंटर आचे तराती चलाय। वोर वडीती आपण काही वाते ध्यानेम आय, 2021न रायसीना फाउंडेशन स्टार्ट ही। आज जे काही रायसीना फाउंडेशन ही काही जी काही सुरुवात ही, एर बी तमने सेन वात आता मालम रेणू करन पर्पजली केरो छू की रायसीना फाउंडेशन ई गोर शिकवाडीर अविभाज्य घटक छ। का करन केरो छू, का तो जना 2 मे 2021 न सुरुवातीन जे काही महाराष्ट्र जे काही स्टेट स्टेअरिंग कमिटी छ, ई स्टेट स्टेअरिंग कमिटी ये पर चर्चा कीधी की बा रायसीना फाउंडेशन स्वरूप कसो रीचाय, रायसीना फाउंडेशन मेंबर कुण रीचाय, रायसीना फाउंडेशन कशा हसाबेती काम करिय, ये से वाते ठराय। वोरे बाद 23 मे 2021 न नॅशनल स्टेअरिंग कमिटी बी ये से वाते मेले माई। आणि ये से जत्राही काही वात जना जे काही मुख्य संयोजक, गोर शिकवाडी जे काही मुख्य संयोजक हमारा आदरणीय आदर्श प्राध्यापक संदेश भ्या चव्हाण येनूर मार्गदर्शन हेट ई से वाते चालू, ई से चर्चा ही। आणि येरो जे काही एक पूर्ण बायलॉज ठराय, कशा हसाबेती कुण मेंबर रीचाय, ई से वाते डिस्कशनेम आई। जसो की आजेर घडीन रायसीना फाउंडेशन मेंबर कुण छ कतो, रायसीना फाउंडेशन मेंबर प्राध्यापक संदेश भ्या चव्हाण जे मुख्य संयोजक आहेत ते जण वो येर सदस्य छ। ओरे बाद RC Chavan मामा जे आज गोर शिकवाडीर मुख्य संयोजक छ, ये बी ओर सदस्य छ। ओरे बाद LT Chavan मामा जे आज डायसाणे दळेर एक प्रमुख भूमिकामा जावच। आणि ओरे बाद प्रवीण राठोड जे म स्वतः वैयक्तिक वरो मेंबर छू। ओरे बाद ठाकूरसिंग भ्या, ठाकूरसिंग राठोड जे प्राध्यापक डॉक्टर ठाकूरसिंग राठोड जे अमरावती रायसीना स्टडी सेंटर चालावच, वो ओर संयोजक, वो बी ओर सदस्य छ। बालाजी भ्या जे लातूरेन रायसीना स्टडी सेंटर चलावच, वो एक छ। आणि रामराव भ्या जे किनवटेन रायसीना स्टडी सेंटर चलावच। का तो जत्राई रायसीना स्टडी सेंटर वर्किंगेम छ, वसे रायसीना स्टडी सेंटर संयोजक और सभासद र। आणि तेलंगणाती जे रायसीना फाउंडेशन जे काही स्टेटर कोऑर्डिनेटर छ असो रवींद्र भ्या वोर सदस्य छ आणि एवढी कर्नाटकेती जे काही नागेंद्र भ्या जे छ रायसीना फाउंडेशन जे काही काम करच, वो असे भळताणी से लोक रायसीना फाउंडेशन ई समोर लाय आणि 28 डिसेंबर 2021 न रायसीना फाउंडेशन नामेती आपण ई एक संस्था रजिस्टर्ड किदे। संस्था रजिस्टर्ड करेला उद्देश काई छ, ई आपण आयवाळे दनेम आयवाळे प्रश्नेम तमेन वाते आपण चर्चा करा। पण रायसीना फाउंडेशन ही जी काही वात छ, ई असे पद्धतीती आपण ई रजिस्टर्ड किदे आणि वो हसाबीती आज रायसीना फाउंडेशन काम चालच।
भिया, खरोच प्रेरणादायी प्रवास रायसीना स्टडी सेंटरेती तो रायसीना फाउंडेशन आहे। मनेम एक बात महत्त्व वाटच, एक प्रश्न मनेम तयार होच। ई अतरा जे संघर्षमय प्रवास, एमाई तमने केरो योगदान महत्त्व वाटच, केर केर तमने साथ लाभी एमाई?
सेती महत्वेर वात तो आज जन काही आपण कोणतेही योगदानेबद्दल वात करायचं जन रायसीना स्टडी सेंटर जरी चेहरा हेणो तो जन जे संस्कार मापर वैयक्तिक ही वो संस्कार एवढेती जन म 2003 ती गोर शिकवाडीती संपर्केम आयो। आणि जन जे काही नायकेर एक नायकी करेन, नायक काशीनाथ जे काही एक विचार देन चले की बा आपण भी नायकी कर सकाचा, ई जे काही वो रुझान चले की जे काही वो संस्कार दिने, वो संस्कारेचं एक परिपाक करन 2014 म ई संकल्पना समोर आई। तो म सेती जास्त मोठो योगदान म नायक काशीनाथेर समजूचू। वरे बाद जे म उत्तम चव्हाण साहेबेर आणि रावसाहेब राठोड साहेबेर जे काही नाम लिदो, का तो जना अस परिस्थिती येते की जन काहीच छे, जन कोईतरी भरोसो जे रखाडेवाळे लोक रच, मन वाटच वो घणे महत्वेर छ। येर सारू वनोर बी एक मोठो योगदान सुरुवातीर काळेम वो दिने। वरे बाद विशेषतः अमेरिका माईर जत्रा बी गोर भाई भेन छ, जे कंटिन्युअसली म्हणजे 2014 ती तो आज 2025 ताणी कंटिन्युअसली आपणेन फंड्स प्रोव्हाइड कररे छ, जेनोर वडेती आपण फिजिकली फॅसिलिटी जे काही पच RO filter हेणो, खुर्ची हेणो, वर नंतर कुशन हेणो, तमारे LCD projector हेणो, जे जे काही फॅसिलिटी रायसीना स्टडी सेंटरेम आपण उपलब्ध करे ती, वो रायसीना स्टडी सेंटर उपलब्ध आपण वनूर माध्यमे किती। आणि महत्वेर वात माना तर काही अब काही अधिकारी नाम लीन तो पार्शलिटी जाय, पण असे काही जे काही अधिकारी छ खरोच, म्हणजे अब मग करण कुमार चव्हाण जे अब सध्या CEO छ, वरे बाद उत्तम चव्हाण साहेब जे नायब तहसीलदार हेते, अनिल चव्हाण जे असिस्टंट कमिशनर हेते, कल्पना राठोड जे आता अब सध्या PI करन छ, API करन छ, तो असे काही असंख्य अधिकारी छ। म्हणजे आज अधिकारी जर यादी वाचे तो घण मोठी यादी रायसीना स्टडी सेंटर हातभार लगाडेवाळे छ। येनूर शेरो योगदान छ। आणि सेती महत्वेर वात, जे काही विद्यार्थी स्थानी रायसीनार जे काही विद्यार्थी जे काही वात किदे, रायसीनार विद्यार्थी सेती मध्ये कॉन्ट्रीब्युशन का तो वो विद्यार्थी मन काही काही एक वात शिकाय आणि वो वडीती जे जे काही वात वो शिकाय, तो मन वाटच रायसीनार विद्यार्थी आणि शेवटीती जे गोर शिकवाडीम काम करायला प्रत्येक सोबती जे कुणशी दळे मेळो, वो जे काही रायसीना स्टडी सेंटर नाम गोर भाई बेनेस्तानी तांडेस्तानी लेगो। येर सारू मन वाटच येनूर शेरो योगदान सेती महत्वेर छ। अतरा मन वाटच।
धन्यवाद भाई।
जय सर।